नमस्कार, <clears throat> मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता जे आपण तीन पत्र वाचणार आहोत ते म्हणजे आपण जे रत्नागिरी, अंबाजोगाई आणि पुणे RTO या तिन्ही RTOच्या आज तीन पत्र आहेत. आणि तीही तिन्ही पत्र की वेळोवेळी RTO अधिकारी कारवाई करतात आणि कारवाई करतेवेळी जप्त केलेली वाहनं ही जप्त कार्यालयाच्या ताब्यात असतात. तर त्यांची आपण माहिती मागितलेली होती. तर आता आपण ही तीन पत्र बघूया, काय काय माहिती त्यांनी दिली असं. तर हे पत्र आहे पुणे RTOचं आणि हे मग पुणे RTOचं पत्र आपण काय म्हणतायत बघूया त्यांनी. तर त्यांना आपण विचारलेलं होतं की उपरोक्त कार्यालयाच्या वाहन तपासणीवेळी किती वाहनं ही जप्त केलेली होती कारवाईच्या दरम्यान 31 मार्चपर्यंत. तर त्यांनी आपणाला माहिती अशी दिलेली आहे की 1/4/2023 ते 31/3/2024 या कालावधीत सुमारे 177 वाहनं ही जप्त केलेली आहेत. आता मग त्यांना आपण वाहनांचे प्रकार विचारलेले होते, तर त्यांनी त्याच्यात आपणाला दिलेलं आहे जप्त वाहनापैकी ही कुठली कुठली आणि कशी वाहनं आहेत. तर ह्यांनी आपणाला ट्रक किती आहेत, वाहनं किती आहेत असं त्यांनी आपणाला ही माहिती पुरवलेली आहे. तर आता ही आपण माहिती बघूया, पुरवण्यात आलेली माहिती काय आहे ती. तर त्यांच्याकडं ट्रक, जड हलकी वाहने 66 आहेत, स्कूल व्हॅन 9 आहेत, टॅक्सी 46 आहेत, खाजगी बस 27 आहेत, खाजगी वाहनं कार 10 आहेत, ऑटो रिक्षा 2 आहेत, मोटरसायकल 12 आहेत आणि JCB ह्या 5 आहेत. म्हणजे हे पुणे RTO कार्यालयानं ही जप्त केलेली वाहनं आहेत. ही त्यांनी माहिती जी त्यांच्या कार्यालयात आहे ती त्यांनी दिलेली आहे. तर सर्वसाधारणपणे तपासणीच्या वेळेला जर सरकार दरबारी एखादं वाहन गेलं तर ते लवकर सुटत नाही आणि मग त्या वाहनाचं पुढं काय करायचं हाही एक प्रश्न होतो. तर अशी पुणे RTOची 177 ही वाहनं आहेत जप्त केलेली. आता तर त्याचं काय करायचं हे डेट्यामधनं जाईल शासनाला, शासन ठरविल काय करायचं ते. तर आता आपणाला दुसरं पत्र आहे, हे रत्नागिरी RTOचं आहे. आता रत्नागिरी RTOने काय आपणाला सगळी बंडलच माहिती दिलेली आहे. तर आता ही त्याने ही त्याच विषयाचं आहे, जप्त केलेले वाहनं. तर रत्नागिरी RTOने सरळ सरळ आपणाला त्यांनी माहिती दिलेली आहे की या कार्यालयात जप्त केलेल्या वाहनांचा स्वतंत्र अभिलेख जतन केला जात नाही. तथापि या कार्यालयामार्फत जप्त केलेली वाहने या कार्यालयाचे आवारात कार्यालयीन वेळेत पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील ST depot व पोलीस स्थानके येथे देखील वाहने अटकावून ठेवण्यात आलेली आहेत. ST depot व पोलीस स्थानक येथील वाहने पाहण्याकरता उपरोक्त कार्यालयाशी संपर्क साधावा. आता हे आहेत येडपाट अधिकारी, वाटेल ते देतात. अहो, तुम्ही वाहनं पकडलेत आणि त्याची तुमच्याकडं माहिती नाही, तुम्ही आम्हाला सांगताय पोलीस स्टेशनला जावा आणि ST डेपोत जावा. आम्ही तुम्ही ST डेपोत ठेवलेत का तुम्ही कुठं ठेवलेत हे काय आम्ही रत्नागिरी RTOला किंवा कुठल्या RTOना विचारलेलं नाही. फक्त तुम्ही कारवाईसाठी जप्त केलेल्या वाहनांची आकडेवारी आणि वर्गवारी, आता जी तुम्ही कारवाईत पकडल्या तिला तीच तुम्ही देणार आहे ना माहिती, की उगाच आपलं काहीतरी माहिती देत राहायचं आणि दिशाभूल करायची, ही त्यांची उत्तरं आहेत रत्नागिरी RTOची. तर आता हे आपण तिसरं पत्र वाचतोय, अंबाजोगाई RTOचं आहे, तेही त्यांनी आपणाला हे पाठवलेलं आहे. तर 20/4/2024ला त्यांना आपला पत्र मिळालेलं होतं, त्याचं त्यांनी उत्तर पाठवलेलं आहे. 31/3/2024पर्यंत जप्त केलेल्या वाहनांची माहिती, वाहन तपासणीवेळी दोषी ही उत्तरं तीच होती. तर ह्यांनी सुद्धा अंबाजोगाई RTOनं सुद्धा स्पष्ट लिहिलेलं आहे की या कार्यालयात आम्ही तपासणी खटला विभागात सुरू करण्यात आलेला आहे आणि 166 वाहने या कार्यालयाकडून अटकावून ठेवण्यात आली होती आणि 166 वाहने या कार्यालयात 31 मार्चपर्यंत अटकावून ठेवलेली होती. त्याच्यात ट्रक होते त्यांचे 141 ट्रक, ट्रॅलर कॅटेगरी, JCB 6 आहेत, बस 8 आहेत, मोटर कॅब 1 आहे, क्रेन 1 आहे, छोट्या गाड्याही आहेत, असं आहे त्याने. पण आता ह्यांनी असंही म्हणलेलं आहे ह्या पत्रणात की या कार्यालयाकडून अटकून ठेवण्यात आली होती. पण पुन्हा त्यांचं दुसरं पेज आहे, त्याच्यात आपण काय म्हणतायत बघूया. दुसऱ्या पेजमध्ये काय म्हटलंय त्यांनी बघूया. हे पेजच आहे समोर आपल्या. दुसऱ्या पेजमध्ये त्यांनी असंही म्हटलेलं आहे की आत्ता आमच्या ताब्यात 19 वाहनं आहेत, बाकीची जी पकडलेली होती त्यांनी काही दंड तडजोड रक्कम भरून त्यांनी सोडवलेली आहेत, असं अंबाजोगाई RTOचं स्पष्ट. आणि जी त्यांच्याकडे काय माहिती आहे तीच त्यांनी दिलेली आहे. म्हणजे वाहनं ताब्यात होती पण महिन्या 2-3 महिन्यात त्यांच्याकडे पकडलेली वाहनं ही घेऊन गेलेत आणि आता अंबाजोगाई RTOमध्ये 19 वाहनं आहेत. हे मात्र कुणीही विसरू नये. वाहनांची कारवाई तपासणीच्या वेळी जी वाहनं पकडली जातात ती सरकार दरबारी अटकून ठेवली जातात आणि मग ती वाहनं तशीच सडून जातात. तर ही होती आपणाला आज ह्या 3 RTOची माहिती. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि वेळोवेळी हे जेव्हा तुम्हाला अपडेट मिळत राहतात. आपलं वाहन कुठल्या RTOमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये किंवा वाहतूक विभागाला असेल, पकडलं असेल तर ते ताबडतोब मिटवून तुम्ही जे काय त्यांचा दंड काय जे आहे ते तुमच्या लेवलनं मिटवून ते वाहन आपल्या ताब्यात घ्या. नाही तर सरकार दरबारी जर वाहन गेलं तर ते वाहन जाग्यावरती सडून जातं, त्यात तुमचंही नुकसान होतं आणि वाहन तिथं जाग्यावर सडल्यामुळं पुन्हा आपणाला मनस्ताप होतो. तर हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत जा. डेली 2-3 व्हिडिओ टाकले जातात, शिवाय काही शॉर्ट बी असतात, त्याच्यामुळं तुम्हाला माहिती ही सहज मिळते. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.